SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण मुरबाड हायवेलगत असलेल्या म्हारळ ग्रामपंचायतीच्या पायरीवर बसून सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ सुरडकर यांनी अपंगांच्या व्यथा मांडल्या आहेत. दिवाळी सण होऊन देखील अद्याप अपंग बांधवांना पैसे मिळाले नाही. ग्रामपंचायत कार्यालयात गेले असता उडवाउडवीची उत्तर दिले जाते. यावेळी सुरडकर यांनी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक यांना चांगलेच धारेवर धरल्याचे पाहायला मिळाले. तहसीलदार व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची यात गरज आहे.
या ठिकाणी शासनाचा GR आहे, 2017 पासून प्रत्येक वर्षी अपंगाला पैसे भेटले पाहिजे. त्यासाठी आम्ही आज संघर्ष लढा करत राहतो. ग्रामपंचायत या ठिकाणी आम्हाला उडीउडीचे उत्तर देतात, आमच्या व्यथा मांडत नाही. दिवाळीचा सण निघून गेला तरी सुद्धा ग्रामपंचायतने आमच्या अकाउंटवर पैसे पाठवले नाही. महाराष्ट्र शासनाचा नियमाचा पायबल्ली करतात. या ठिकाणी ग्रामसेवक असो, ग्रामपंचायतचे सदस्य असो की सरपंच असो, या ठिकाणी मी यांचा जाहीर निषेध करतोय. आज म्हारळगाव ग्रामपंचायतची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी गरीब घरातला एक अपंग मुलगा दिवाळी सण निघून गेला सुद्धा तरी सुद्धा अपंगाचे पैसे देत नाही. दरवर्षीप्रमाणे हा हलगर्जीपणा कोणासाठी हवा? ही ग्रामपंचायत इथल्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांची ग्रामपंचायत आहे. इथल्या भटांची व इथल्या उद्योगपतींची ग्रामपंचायत नाहीये. मी सरपंच मॅडमला सांगतोय, मॅडम, आम्ही तुम्हाला मतदान दिलेले आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिलेले आहे. वारंवार तुमच्याकडे येतोय, तुम्ही आम्हाला उडवडीचे उत्तर देतात. ही ग्रामपंचायत इथल्या गोरगरीब समाजाला जाणून बुजून त्रास देतात. मी या घटनेचा ग्रामपंचायत या ठिकाणी जाहीर निषेध करायला आलोय. आपण मला सपोर्ट करा. प्रत्येक वर्षी शासनाचा GR आहे, 2017 पासून आपण ग्रामपंचायत मधला ज्या वार्षिक निधी आहे त्या निधीतला 5% ही रक्कम इथल्या अपंगाला 5% निधी देण्यात यावा. दरवर्षी हा निधी देत नाही. अपंगाला उडवडीचे उत्तर देतात. अपंग शिकलेला नाहीये, तुम्हाला बोलू शकत नाहीये, त्याचा तुम्ही फायदा घेऊ नका. मी महाराष्ट्राचे गृहमंत्री व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विचारतोय, साहेब, तुमच्या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे? दिवाळी सण निघून गेलाय, आमच्यासारख्या अपंग माणसाला पैसे देत नाही. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. तुम्ही कायद्याची अंमलबजावणी केली, पण खालच्या लेवलला हा कायद्याची अंमलबजावणी होत नाही. हे खूप खूप मोठं दुर्दैवी गोष्ट आहे. इथले सरपंच, ग्रामसेवक झोपलेले आहे. यांना जागा करण्यासाठी मी रस्त्यावर बसलेलो आहे, ग्रामपंचायतच्या ऑफिसच्या बाहेर बसलेलो आहे. काय व्यथा! भारत स्वातंत्र्य होऊन 79 वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा आज आम्हाला रस्त्यावर बसायला लागतं. ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. ग्रामपंचायतचे कर्मचारी, सदस्य, ग्रामसेवक व सरपंच याबद्दल आमची काही दखल घेत नाही. आम्ही गोरगरिबांनी काय करावं? आम्ही या महाराष्ट्रामध्ये जगावं का नाही जगावं? देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब व अजित पवार साहेब, तुम्ही एक काम करा, एक GR काढा की पोलिसांना परवानगी द्या, जेवढे अपंग असतील त्यांना गोळ्या मारून टाका, म्हणजे तुमचा कायमचा प्रश्न मिटून जाईल. हे ग्रामपंचायत म्हारळगाव, मी याचा जाहीर निषेध करतोय. वारंवार आमच्या अपंगाला त्रास, वारंवार ही भूमिका, काय करावं आम्ही? ग्रामपंचायत हाय हाय, ग्रामपंचायत हाय हाय, ग्रामसेवक होश में आओ, ग्रामसेवक होश में आओ.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.